नमस्कार मित्रांनो, मी लालू भोये, Marathi online update या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणावीसव्या हप्त्याची सर्वजण वाट बघत असतील. सर्वांना अठरावा हप्ता हा मिळालेला असेलच, पण एकोणावीसव्या हप्त्याची सर्वजण या पी एम किसान योजनेसंदर्भात सर्वजण वाट बघत असतील. तर एकोणावीसवा हप्ता हा कधी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे त्याची सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघा मित्रांनो, एकोणावीसव्या हप्त्याची तारीख सरकारने जाहीर केलेली आहे. तर केंद्र सरकारने ही तारीख जाहीर केलेली आहे. त्यामध्ये जे पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांना एकोणावीसव्या हप्त्याची जे हप्ता आहे तो लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर त्या एकोणावीसव्या हप्त्याची तारीख ही जाहीर केलेली आहे. ती तारीख आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व पात्र लाभार्थी पी एम किसान योजनेसंदर्भातले जे पात्र लाभार्थी शेतकरी आहे, बांधव आहेत, त्या सर्व पात्र लाभार्थी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून पडण्यास सुरुवात होणार आहे. तर ही महत्त्वाची अपडेट होती पी एम किसान योजनेसंदर्भात आणि पी एम किसानच्या योजनेच्या दो एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंट करून नक्की कळवा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.